जागतिक महिला दिनानिमित्त लगोरी स्पर्धेचे आयोजन. जागतिक महिला दिनानिमित्त बहुजन विकास आघाडी आणि मा एन जी ओ यांच्या संयुक्त विद्यमानाने साईनगर मैदान ह्या ठिकाणी खास महिलांसाठी लगोरी स्पर्धेचे आयोजन केले होते. स्पर्धेचे उद्घाटन वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर सौ प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांनी दीप प्रज्वलित करून व मैदानात लगोरी खेळ खेळून केले. आपण आता त्यांनी लगोरी खेळायचा आनंद कसा घेतलेला आहे ते बघूया. त्यानंतर पहिल्या मॅचसाठी उपस्थित असलेल्या दोन्ही टीमच्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत दोन्ही महिला संघाच्या कर्णधारांसोबत नाणेफेक करून सामन्याची सुरुवात केली आणि आलेल्या सर्व महिलांना जागतिक महिला दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. सौ प्रवीणा मॅडम काय बोलत आहेत ते आता आपण ऐकूया.
जागतिक महिला दिवसाच्या मी संपूर्ण वसई तालुक्यातील महिलांना सर्वप्रथम तर शुभेच्छा देते आणि आजचा हा जो कार्यक्रम बहुजन विकास आघाडी कार्यकर्ता तशाच मा एन जी ओच्या अध्यक्षा यांनी आयोजित केलेला हा लगोरी स्पर्धा, मला खरोखर इथे आल्यानंतर खूप आनंद वाटतो की ज्या स्पर्धा आपण विसरलेलो आहोत, ज्या लहानपणी आमच्या लहानपणी किंवा शालेयकालीन जीवनामध्ये जे आम्ही लगोरी वगैरे खेळत होतो त्याला जिवंत ठेवण्याचं काम आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे. आणि त्या प्रसंगी आमच्या सर्व इथे माजी नगराध्यक्ष राव मॅडम बसलेले आहेत, आमच्या माजी सर्व नगरसेविका या मंचावर उपस्थित आहे आणि क्रिकेट जग जगतामधला एक हिरा जो आमच्या बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे आणि आपल्या वसई तालुक्याचा आहे, हे सगळे उपस्थित असताना समोर आमच्या अकरा टीम्स महिलांच्या यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि इतक्या उत्स्फूर्तपणे अकरा टीम्सनी भाग घ्यावा हा खूप मोठी गोष्ट आहे लगोरी स्पर्धेसाठी. तर पुन्हा एकदा मी सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सदर स्पर्धेमध्ये अकरा महिला संघ सहभागी झाल्या होत्या. सर्व महिलांनी अगदी आनंदी वातावरणात व चपळतेने खेळ खेळत लगोरीचा आनंद घेतला. सेमीफायनल आणि फायनलच्या स्पर्धेच्या वेळी सर्व प्रेक्षकगण टाळ्या वाजवत आपापल्या आवडीच्या टीमला प्रोत्साहन देत असल्याचे पाहावयास मिळाले. जिंकलेल्या संघाला ट्रॉफी, तीन हजार रोख रक्कम आणि सर्व खेळाडूंना गोल्ड मेडल. द्वितीय संघाला ट्रॉफी, दोन हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि पूर्ण टीमला सिल्वर मेडल. तसेच तिसऱ्या संघास ट्रॉफी, एक हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि सर्व संघाला ब्रॉन्झ मेडल अशा प्रकारे पारितोषिके देण्यात आले. विवा चॅरिटेबल ट्रस्टच्या संघाने प्रथम पारितोषिक, ब्लॅक कमांडो विरार यांनी द्वितीय पारितोषिक आणि यंग स्टार आगाशी यांना तृतीय पारितोषिक मिळाले. सदर कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा सौ राजेश्वरी नारायण, माजी नगरसेविका सौ भारती ठाकूर, माजी नगरसेविका श्रीमती माया तळेकर, माजी नगरसेविका सौ मीना अडसूळ, माजी नगरसेविका सौ मीरा पाटील, माजी नगरसेविका सौ स्नेहल वेदक, सामाजिक कार्यकर्त्या सौ रश्मी जाधव, महाराष्ट्र भूषण श्री विजय जाधव, माजी नगरसेविका सौ रिटा सरवैया, सामाजिक कार्यकर्त्या सौ भारती पवार, सामाजिक कार्यकर्त्या सौ आरती ठाकूर, वसई जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष श्री दिलीप डाबरे, वसई गणपती उत्सवाचे अध्यक्ष श्री जितेंद्र पांडे, युवा कार्यकर्ते श्री शहानवाज दुरानी, साईनगरचे अध्यक्ष श्री रवी आयरे, जैन समाजाचे अध्यक्ष श्री वसंत वोरा, वालीव प्रभागाचे युवा कार्यकर्ते श्री राहुल घरत अशा अनेक मान्यवरांनी सदर कार्यक्रमास भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण स्पर्धेचे समालोचन मा एनजीओच्या अध्यक्षा सौ गीता अहिरे यांनी फार उत्कृष्टरित्या पार पाडले. त्या आमच्याशी बोलताना बोलल्या की संपूर्ण बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि आमच्या मा एनजीओचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या मेहनतीमुळेच मी नेहमी सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या करू शकते. त्यामुळे मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभारी आहे.